नमस्कार मंडळी, मी नेहा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच neha's maharashtra vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत करते. आज आपण काजू पनीर शाही मसाला ही रेसिपी बनवणार आहोत. करायला खूप सोपी आहे. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे मी जवळपास एक वाटीभर काजू गरम पाण्यात भिजत ठेवलेले होते आणि दुसऱ्या वाटीमध्ये थोडेसे काजू आणि थोडेसे मगजबी आपल्याला गरम पाण्यात हे भिजत ठेवायचे आहेत. तो दोन्हीही वाट्यांमध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि गरम पाण्यातच आपल्याला हे भिजवायचं आहे. तर इथे चांगले लाल भडक आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मीडियम साईजचे कांदे आपल्याला इथे वापरायचे आहेत टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करण्यासाठी. तर आता कांदा आणि टोमॅटो आता मी एका भांड्यामध्ये सुट्टा शिजवून घेणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मगजबी आणि काजूची पेस्ट करून घ्यायची आहे. मी पाण्यासकटच काजू आणि मगजबीची पेस्ट ॲड करून घेणार आहे. ही पेस्ट आपल्याला साईडला वाटीत काढून ठेवायची आहे सर्वात पहिले. त्यानंतर या वाट्या या भांड्यामध्ये मिक्सरच्या थोडेसे आलं आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट पण आपण साईडला काढून ठेवणार आहोत आणि त्यात आपण शिजलेला कांदा आणि टोमॅटो ॲड करून घेणार आहोत आणि त्याची बारीक प्युरी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता प्युरी तयार झालेली आहे. तर इथे जवळपास मी दोनशे पंचवीस ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर पनीरचे अशा प्रकारे चौकोनी तुकडे केले आहेत आणि थोड्याशा दुधामध्ये ते आपल्याला ॲड करायचे आहे. तर इथे मी पनीर फ्राय करण्याच्या ऐवजी डायरेक्टली पनीर दुधामध्ये भिजवत ठेवले आहे, कारण फ्राय केल्याने थोडेसे कडक होतात पनीर, म्हणून मी ते तसं नाही करत आहे. ते इथे मी दुधात भिजत ठेवले आहे. इथे मी पनीर शाही मसाला वापरलेला आहे. त्याचे दुधामध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये जरी ही तुम्ही पेस्ट करून घेतली तरी चालणार आहे. तर आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापल्यानंतर कांदा टोमॅटोचं जे वाटण आपण केलेलं आहे ते आपण ॲड करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट केली ती पण ॲड करून घ्यायची आहे. आणि जवळपास सहा ते सात मिनटं हे आपल्याला जे मसाला आपण केलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. याचा सहा ते सात मिनिटांनी कलर चेंज होतो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे आहे. ते बाकीच्या मसाल्यांमध्ये इथे मी काय केलं आहे, दीड चमचा धने पावडर, दोन चमचे बेडगी मिरची पावडर, एक चमचा kashmiri mirachi powder ॲड केली आहे आणि त्यानंतर आपण जो शाही पनीरचा जो मसाला मी वापरला होता तो ॲड केला आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे इथे मीठ ॲड केलं आहे आपण. तर आता चांगलं हे जी प्युरी आहे चांगली शिजवून घ्यायची आहे आपल्याला, इथे कच्ची ठेवायची नाही आहे. तर जवळपास मी आठ मिनटं ही शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता काजू चांगले गरम पाण्यात भिजत ठेवल्यामुळे काजू लगेच शिजले जातात, कारण लगेच तुकडे होत आहेत त्याचे. तर आता हे जे काजू आणि मटा सॉरी पनीरचे जे आपण तुकडे केले आहेत ते आपण इथे ॲड करणार आहोत या पेस्टमध्ये.
तर आता अशा प्रकारे इथे आपण सर्वात शेवटी थोडंसं गरम पाणी मी करायला ठेवलं होतं. गरम पाण्याचा वापर आपल्याला इथे आपल्या इच्छेप्रमाणे कमी जास्त प्रमाणात करायचा आहे. जेवढी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे भाजीची त्या प्रमाणात तुम्हाला का येथे गरम पाण्याचा वापर करणार आहात. तर आता भाजी चांगली शिजलेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला इथे जे मगाशी आपण मगजबी आणि काजूची पेस्ट केली होती ती आपण इथे ॲड करणार आहोत. तर पेस्ट आपण डायरेक्टली ॲड करायची नाही आहे, थोडी थोडी करून आपल्याला इथे ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच ही शाही भाजी झालेली आहे तयार. चवीला सुद्धा खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने मनापासून खातात ही भाजी मागून मागून. तर ही भाजी तुम्ही चपाती, नान, भाकरी, रोटी कशाबरोबरही खाऊ शकता. निव्वळ साध्या प्लेन भाताबरोबर जरी खाल्ला तरीही खूपच छान लागणारी ही भाजी. ही माझी रेसिपी मी तुमच्याबरोबर जी शेअर केली ती कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. Thank you so much.